बेडरूममध्ये ठेवलेल्या या गोष्टींमुळे पती-पत्नीच्या नात्यात दुरावा निर्माण होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूमध्ये काही ना काही ऊर्जा असते, ज्याचा प्रभाव घरात राहणाऱ्या सदस्यांवर पडतो. वास्तूमध्ये प्रत्येक गोष्ट ठेवण्यासाठी एक विशिष्ट दिशा आणि नियम सांगितलेले आहेत. वास्तुशास्त्रात बेडरूमसाठीही काही खास नियम बनवलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार बेडरूमची दिशा आणि त्यात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूचा पती-पत्नीच्या नात्यावर परिणाम होतो. वास्तुशास्त्रानुसार जाणून घ्या. या गोष्टी कौटुंबिक जीवनात कलह वाढवण्याचे काम करतात. बेडरूममध्ये काही गोष्टी ठेवल्याने खूप नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळे पती-पत्नींमध्ये अंतर येऊ लागते. या गोष्टी कौटुंबिक जीवनात कलह वाढवण्याचे काम करतात. वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी बेडरूममध्ये अजिबात ठेवू नये. तुमच्याही बेडरूममध्ये या गोष्टी असतील तर त्या घरातून काढून टाका. बेडरूममध्ये या गोष्टी ठेवू नका. तुमच्या बेडरूममध्ये मृत व्यक्तींचे फोटो कधीही भिंतीवर लावू नका. वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये या चित्रांचा घरातील वस्तूवर नकारात्मक प्रभाव पडतो. त्यामुळे पती-पत्नींमध्ये नेहमी भांडणाचे वातावरण असते. खूप आक्षेपार्ह फोटो बेडरूममध्ये कधीही लावू नयेत. वास्तुशास्त्रानुसार आक्रमक प्राण्यांची चित्रे, युद्धाची चित्रे किंवा बेडरूममध्ये उदास चेहऱ्याची चित्रे यांचा मन आणि मेंदूवर खोल प्रभाव पडतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते, ज्यामुळे पती-पत्नीच्या नात्यात कटुता येऊ लागते.
वास्तूनुसार बेडरूममध्ये काटेरी झाडे कधीही ठेवू नयेत. बेडरूममध्ये निवडुंग आणि काटेरी फुले ठेवल्याने पती-पत्नीमध्ये कलह वाढतो.
अशा झाडांमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. त्याऐवजी घरामध्ये अपराजिताचे रोप लावा. वास्तूनुसार खिडकीजवळ अपराजिताचे रोप लावल्याने प्रेम वाढते. वैवाहिक जीवन आनंदी राहण्यासाठी बेडरूमच्या दिशेकडे लक्ष देणे आवश्यक आहे. शयनकक्ष नेहमी उत्तर किंवा उत्तर-पश्चिम भागात बनवावे. असे मानले जाते की यामुळे पती-पत्नीचे नाते मजबूत होते आणि जीवनात प्रेम टिकून राहते. तुमच्या बेडरूममध्ये समुद्र, धबधबा किंवा पाण्याचा फोटो असेल तर तो लगेच काढून टाका. अशी चित्रे बेडरूमसाठी चांगली मानली जात नाहीत. वास्तूनुसार त्यामुळे पती-पत्नींमधील विश्वास कमी होतो. छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते.
प्रत्येक व्यक्तीला आर्थिकदृष्ट्या समृद्ध व्हायचे असते. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही कमावल्यानंतरही पैसे वाचवू शकत नसाल तर त्याचे कारण जाणून बुजून किंवा नकळत पैशांशी संबंधित चुका असतात, ज्यामुळे लक्ष्मीदेवी कोपते. कधीकधी छोटीशी चूकही मोठ्या समस्येचे कारण बनते. त्याचप्रमाणे वास्तू नियमांचे पालन न केल्यास व्यक्तीला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागते. परिस्थिती अशी बनते की भरपूर कमावले तरी खर्च उत्पन्नाच्या 1 रुपयापेक्षा कमीच राहतो. तर कशी वाटली तुम्हाला माझी माहिती? आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.